तर पोल्ट्रीमध्ये पहिलाच प्रयोग आहे की पोल्ट्रीमध्ये पिलेट मशीन आपण वापरतोय आणि पिलेट मशीन थ्रू आम्ही हे सगळा जो ग्रीन फॉडर आहे तो बाइंड करून त्यांना फीड करतो. याने कॉस्ट आपली जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत कमी होते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण पोल्ट्रीमध्ये जवळपास सात आठ टक्के फीडची कॉस्ट कमी करणं साधारण गोष्ट आहे, पण पन्नास टक्क्यापर्यंत फीडची कॉस्ट कमी करणं ही पोल्ट्रीमध्ये क्रांती झाल्यासारखी आहे. शेवग्याच्या झाडाला ना सहा ते आठ महिने लागतात शेंगा यायला, शेंगा यायला लागतात.
हां हां
आपली पहिली तोडणी साडेचार महिन्याला झालेली आहे, तोडणी झाली आहे.
तोडणी
<laughs>
साडेचार महिन्यात तोडणी, म्हणजे शेंगा लाग फुलं लागले नाहीत हा, ती तोडणी सांगते.
हो, तोडणी तोडणी झाली आहे.
हां,
आपण अंडे खातो प्रोटीनसाठी, पण ते प्रोटीन जर का केमिकलचं असेल, मी मागच्या व्हिडिओत पण बोलले की जर केमिकलच कोंबड्यांना द्यायचं तर स्वतः केमिकल खा त्याच्यापेक्षा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणखी एका प्रेरणादायी अशा व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कोंबडी पालनमध्ये feed cost पन्नास टक्क्यापेक्षा कशी कमी आणायची आणि कोंबड्यांना अतिशय हायजेनिक पद्धतीनं खाद्य कसं तयार करायचं आणि त्यांना कसं दिलं पाहिजे, आजचा व्हिडिओ त्या संदर्भात असणार आहे. त्यामुळं जे जे पशुपालक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा इतिहास घडवणारा व्हिडिओ आहे, त्यामुळं शेवटपर्यंत पहा. अंकिता मोरे feed cost पन्नास टक्क्यापेक्षा कमी कशी आणायची त्याबद्दल काय म्हणते आज आपण पाहूया. आणखी एका प्रेरणादायी व्हिडिओमध्ये तुझं स्वागत आहे. की पाठीमागे जे आपण व्हिडिओ बनवला होता की गावरान कोंबडी पालन आणि त्याचं व्यवस्थापन, त्याच्यामध्ये feed cost पन्नास टक्क्यापेक्षा कमी कशी आणावी किंवा मग हायजेनिकच का द्यावी, त्यामध्ये तुती असेल किंवा मग शेवग्याचा पाला असेल, त्याबद्दल काय सांगशील?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, दुधना पोल्ट्रीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि सर तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपण हायजेनिक पद्धतीनं देतो, तर जसं आम्ही पहिले पण बोललो होतो की आमचा कॉन्सेप्ट हा रेसिड्यू फ्रीचा आहे, आम्हाला रसायनमुक्त सगळ्या कोंबड्या ठेवायच्या आहेत, त्याच्यामुळे हायजीन मेंटेन करणंही गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे जर का रेसिड्यू कमी करायचा आहे तर आपल्याला त्यांचं न्यूट्रिशन पण द्यावंच लागेल, कारण आपण रसायन कमी करून जे सप्लिमेंट कमी करतोय आपल्याला त्यांचं न्यूट्रिशन कमी करून चालणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण पोषणही त्यांना मिळालं पाहिजे, म्हणजे ताटात पंचपक्वान असले पाहिजे ते, पण ते त्यांचे न्यूट्रिशन असले पाहिजे ते, फक्त जंक नसले पाहिजे ते. त्यासाठी आम्ही जो फीड बनवला आहे दुधना पोल्ट्रीने, ते फीड आज आपण बघूयात आणि हा व्हिडिओ फक्त आणि फक्त फीडचा असणार आहे.
पण एक गोष्ट शेतकऱ्यांना कळली पाहिजे, जे पशुपालक शेतकरी, की ही जी हायजेनिक आहे, जे आपण नैसर्गिक पद्धतीने फीड देतात, त्याचं महत्त्व कोंबड्यांच्या शरीरावर आणि जे मीठ खातात, जे आपण त्याला मटण म्हणू किंवा अंडे खातात, त्याचे परिणाम काय असतील त्या त्या संदर्भात एक मिनिटात काय सांगशील?
सर सगळ्यात मेन म्हणजे आपण कोंबड्यांना न्यूट्रिशन फीड जे देतोय आणि तुम्ही जसं म्हणलं की जे खातंय त्याच्या शरीरावरती, आपण अंडे खातो प्रोटीनसाठी, पण ते प्रोटीन जर का केमिकलचं असेल, मी मागच्या व्हिडिओत पण बोलले की जर केमिकलच कोंबड्यांना द्यायचं तर स्वतः केमिकल खा त्याच्यापेक्षा, कारण ते त्यांच्या बॉडीमध्ये स्टोअर होणार, ते टॉक्झिक होणार, म्हणजे ते केमिकल होणार आणि परत तुम्ही ते खाणार, ते तुमच्या शरीरासाठी चांगलं नाही आहे.
बरोबर आहे,
कारण आपण आता आपल्या बॉडीमध्ये जेवढा आपण वाईट खातो, जेवढं जंक खातो, ते मांसामध्ये स्टोअर होतं, तीच चरबी असती, सेम चरबी त्यांच्या पण अंगावरती असते. आता ती चरबी जेव्हा आपण खाऊ तेव्हा ती टॉक्झिकच असणार आहे, ती चांगली नसणार आहे.
बरोबर आहे, बरोबर,
त्याच्यामुळे ती खावी आणि त्याने आपण हेल्दी राहू असं होऊ नाही शकत. म्हणून आपल्याला त्यांना पण हेल्दी ठेवायचं आहे, त्यांच्यापासून आपल्याला पण हेल्दी राहायचं आहे.
हेल्दी राहायचंय. अंकिता, आता तुम्ही काय केले दोघांनी की तुती आणि शेवगा ह्याचं मिळून तुम्ही फीड तयार केले, त्या संदर्भात तुती संदर्भात त्याचं काय काम आहे आणि शेवग्याचं काय, त्याबद्दल काय सांगशील?
हो सर, तुतीचे जे आहेत ना, आता ही तुती झाली, तुती झाली, शेवगा झाला.
हां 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 हां
तुतीमध्ये असतं प्रोटीन असतं, पोटॅशियम असतं, मॅग्नेशियम असतं, आयर्न असतं.
हां हो हो हां
ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत कोंबड्यांसाठी, आपल्यासाठी गरजेच्याच आहेत आपल्याला.
हां हां
परत शेवग्यामध्ये कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, विटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहे, विटॅमिन ए आहे, विटॅमिन के आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण विटॅमिन टॉनिकमधून त्यांना देतो किंवा मग आपण त्यांना लिव्हर टॉनिक, ह्या अशा सगळ्या गोष्टी आपण त्यांना देतो.
बरोबर,
तर त्याच नॅचरल पद्धतीने आम्ही त्यांना देतोय.
हां हां
आणि ते मागच्या वेळेस पण सांगितलं की कोंबड्या ज्या आहेत ना पूर्ण खात नाही. आता तुम्ही खालून खालून बघितलं असेल, हे थोडे हां तोडलेत, पूर्ण खात नाही.
हो, हे ठीक आहे, जा तोडलं हे, बरोबर, हां
आता जेवढं प्रमाण तिच्या शरीरात गेलं पाहिजे तेवढं जात नाही.
हां हां
आता ते कसं ना कसं पूर्ण करावं लागेल.
हो.
तर पोल्ट्रीमध्ये पहिलाच प्रयोग आहे की पोल्ट्रीमध्ये पिलेट मशीन आपण वापरतोय आणि पिलेट मशीन थ्रू आम्ही हे सगळा जो ग्रीन फॉडर आहे तो बाइंड करून त्यांना फीड करतो. याने कॉस्ट आपली जवळपास पन्नास टक्क्यापर्यंत कमी होते आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण पोल्ट्रीमध्ये जवळपास सात आठ टक्के फीडची कॉस्ट कमी करणं साधारण गोष्ट आहे, पण पन्नास टक्क्यापर्यंत फीडची कॉस्ट कमी करणं ही पोल्ट्रीमध्ये क्रांती झाल्यासारखी आहे आणि ती दुधना पोल्ट्रीने आता सध्या केली आहे.
तुतीबद्दल सांगितलंस, शेवग्याचं महत्त्व काय सांग, कारण जनरली शेतकऱ्यांना माहिती की कोंबडी पालनसाठी शेवगा लावला पाहिजे, त्याचं सायंटिफिक रिझन कळलं पाहिजे की शेवगा का लावला पाहिजे आणि शेवगा पाल्याच्या माध्यमातून नाही तर तो पॅलेटच्या माध्यमातून सुद्धा दिला पाहिजे, याचा फरक काय सांगशील?
कॅल्शियम जे आपण कोंबड्यांना देतो ते आर्टिफिशियल देतो. दुसरं आपल्याला प्रोटीन, ह्या दोन मेन गोष्टी आहेत, कॅल्शियम आणि प्रोटीन कोंबड्यांसाठी.
हां हां
तर ह्या दोन्हीही शेवग्यामध्ये इतक्या आहेत ना की त्यांना पुरेशा आहेत. आता कोंबडीला, मोठ्या कोंबडीला अठरा टक्के प्रोटीन लागतं आणि शेवग्यामध्ये एकोणीस टक्के प्रोटीन असतं.
अच्छा, क्या बात,
आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हे I C A आरचं हैदराबाद पोल्ट्री रिसर्च इन्स्टिट्यूट, हे पोल्ट्रीचं रिसर्च इन्स्टिट्यूट आहे, Indian Council of Agricultural Research, ते रेकमेंड करतात की तू हे शेवगा लावला पाहिजे ते, कारण पूर्ण जेवढं पाहिजे ते तेवढं पोषण त्याच्यामध्ये आहे.
हां हां तुतीचा पाला, शेवग्याचा पाला याच्यापासून जी आपल्याला पॅलेट बनवायची त्याची प्रोसेस कशी असते, अगदी पाला तोडण्यापासून ह्याच्यापर्यंत काय सांगशील?
सगळ्यात पहिले काड्या कापून घ्यायच्या, डायरेक्ट पाला नाही ओरबडून घ्यायचा, कारण आपल्याला काड्या छाटून घ्यायच्या पूर्ण झाडाला इतके इतक्या हाईटवरून.
हां, काड्या, हां हां
आता जिथं छाटणी केली आहे ना त्याच्या एक फूटवरती परत एक छाटणी करायची, कारण जेवढं आपण छाटू तेवढं त्याला पालवी जास्त फुटणार आहे.
हां हां बरोबर,
नंतर पाला ओरबडून घ्यायचा, वाटलं तर कुट्टीमधून बारीक करून घ्यायचा, नाहीतर कोयत्यानं बारीक केला तरी चालेल, बारीक करून घ्यायचा.
हां हां अच्छा,
त्याच्यानंतर भरडा D O C, फिश पावडर ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या.
हां हां. अच्छा.
तुम्ही जर का अजून इन्ग्रेडियंट तुम्हाला टाकायचे तुम्ही ते चेंज करू शकता.
हां.
आपण थर्टी एट पर्सेंट हे टाकतो आणि फिफ्टी पर्सेंट म्हणजे अजून ट्वेंटी पर्सेंट एक्स्ट्रा मेथी घास असतो.
मेथी घास.
हां,
हा म्हणजे शेवगा, तुती प्लस
मेथी घास मोकळा टाकतो आपण वरून, पिलेटमध्ये बाइंड नाही करायचा, वर मोकळा टाकायचा तो.
म्हणजे हां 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 हां
पण आपलं हे फीड एट्टी पर्सेंटच हे फीड द्यायचं आणि वरचं ट्वेंटी पर्सेंट तो टाकायचा.
मेथी घास.
हो, म्हणजे असं total fifty eight percent cost आपला कमी होतो, पण आपण फिफ्टी पर्सेंटच क्लेम करतो.
अच्छा. हां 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 बरोबर आहे.
हो हो.
आपण तो पाला बारीक केला, आता त्याची पुढची कशी प्रोसेस पॅलेटची?
सगळे जे ग्रेन्स आहेत, धान्य बारीक केलेलं मक्का, मक्का पहिली गोष्ट फीडमधून कट नाही करायची, कारण मक्कामध्ये कार्बोहायड्रेट सगळ्यात जास्त आहे.
हां. अच्छा.
शेतकरी काय करतात, तांदूळ टाकतात, गहू टाकतात, ज्वारी टाकतात, बाजरी टाकतात, याच्यामध्ये कार्बोहायड्रेट आहेत पण इतक्या कमी प्रमाणामध्ये आहेत ना की ते कोंबड्यांना पुरेसे नाही उरत.
अच्छा.
त्याच्यामुळे त्यांना कार्बोहायड्रेट पाहिजे, मक्का पाहिजे ते, त्याच्यामुळे मक्का टाकायची, मक्का घ्यायची.
मक्का पाहिजे. हां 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 हां
परत सोयाबीनचं डी ओ सी, त्याच्यामध्ये पण प्रोटीन असतं. डी ओ सी जर का तुम्ही थोडं कमी, आम्ही कमीच वापरतो, ट्वेंटी पर्सेंट रेकमेंड करतात, पण आता आपल्या याच्यामध्ये प्रोटीनचं कंटेंट भरपूर असल्यामुळे आपण डी ओ सी कमी करतो, त्याच्यामुळे कॉस्ट कमी होती.
हं, हं. भरपूर आहे. अच्छा अच्छा.
अजून फिश पावडर किंवा मीट पावडर, मार्केटमध्ये कुठलंही मीट पावडर जे भेटतं, मीट पावडर यूज करायचं आणि पिलेट मशीनमध्ये सगळं मिक्स करून टाकायचं.
हां हां. गृहीत धरा की आपल्याला आता एक पन्नास किलो आपल्याला पॅलेट तयार करायचे, तर शेवग्याचा आणि तुतीचा पाला किती असला पाहिजे, त्याचं प्रमाण?
शंभर किलोचं प्रमाण सांगते, शंभर किलोचं एक पन्नास किलोपर्यंत मक्का घ्यायची.
हां, शंभर किलोच. हां, पन्नास किलो मका.
हो, सात किलो डी ओ सी, पाच किलो फिश पावडर, आठ अडतीस किलो जे उरलेलं आहे ते शेवगा आणि तुती टाकायचं आणि एक्स्ट्रा वीस पर्सेंट जे आहे ते आपण घास टाकतो.
हां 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 वरतून.
हो, मोकळा.
अच्छा.
असं टोटल मिळून fifty eight percent green fodder देतो आपण.
आता हे जी शंभर किलो जी पॅलेट तयार केले तर साधारणतः किती दिवस पुरतात, त्याचं प्रमाण कसं असतं कोंबड्यांना द्यायचं?
आम्ही रोज तयार करतो.
डेली?
हां, दोन तीन दिवसापर्यंत तुम्ही ते स्टोअर करू शकता, पण रोज तयार करायचं, कारण ताजं ताजं आहे, ताजं ताजं द्यायचं, म्हणजे आपल्याला शिळं खायचं नाही, कोंबड्यांना शिळं खाऊ घालायचं.
हां हां.
<laughs> आणि काहीच नाही, आता दोन मुली आहेत, त्या दोन मुली पूर्ण सांभाळून घेतात. म्हणजे फीड तयार करणं, कापून नेणं, तीन टाईमचा घास, दोन टाईमचं फीड, ते अंडे गोळा करणं, कोंबड्या बघणं, सगळं करून मग घरातलं पण काम त्यांना पुरून उरतं.
शेतकरी बांधवांनो, अंकितानं सांगितल्याप्रमाणे ही जी फीड आहे, शेवगा आहे, तुती आहे आणि वरतून सप्लिमेंटरी म्हणून मेथी घास आहे, हे सगळ्याचं प्रमाण बघितलं. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची की तुम्ही ते दोन तीन दिवसाला ताजं तयार केलं पाहिजे. अंकिता ते तर रोज प्रति प्रत्येक दिवसाला तयार करतात, पण आपल्याच्याने शक्य नाही ना, एखाद दुसरा तिसरा दिवस आपण स्टोअर करू शकतो. जास्त दिवस करू नका, कारण आपण चांगल्यासाठी करतोय, त्याचे विपरीत परिणाम कोंबड्यांच्या आरोग्यावर होऊ नये ह्याची आपल्याला पूर्ण काळजी घ्यायची. अंकिता, आता तू फीड कसं तयार करायचं, म्हणजे पॅलेट कसं तयार करायचं, त्याचं प्रमाण सगळं सांगितलंस, परंतु आता त्याला देण्याची जी मात्रा आहे, त्याचं प्रमाण आहे, त्याबद्दल काय सांगशील, कसं दिलं पाहिजे ते?
हम्म. हम्म. हम्म.
ते आपण डेली एका कोंबडीला एकशे वीस ग्रामपर्यंत खाद्य लागतं, एकशे वीस ग्राम असं खाद्य लागतं.
एका कोंबडीला? हां हां हां
तर त्याप्रमाणे त्यांना जवळपास सहा क्विंटल लागलं पाहिजे, ते क्विंटल लागलं पाहिजे
सहा किती कोंबड्यांना?
पाच हजार कोंबड्यांना, कोंबड्यांना सहा क्विंटल लागलं पाहिजे.
हा, पाच हजार कोंबड्यांना सहा क्विंटल. हां
पण आता आपल्या कोंबड्या मुक्त आहेत, आम्ही जास्तही देऊन बघितलंय त्यांना, तर त्यांना तीन क्विंटल लागतं,
हो हां हां हा, पाचची गरज गरज नाही.
सहाची गरज नाही, तीन क्विंटल लागतं त्यांना, म्हणजे अडीच तीन क्विंटल.
हां हां
आता रोटावेटर वगैरे जर मध्ये मारला आपण, किडे वगैरे खाल्ले तर त्यावेळेस त्यांना दोनच क्विंटल लागतं.
हां
त्याच्यापेक्षा जास्त जर टाकलं ना ते बोर होऊन बाहेर येतात, कारण बाहेर इतकं मनमोकळं वातावरण आहे ना त्यांना.
हां हां हे सगळं ओपन आहे, सगळं नैसर्गिकच आहे सगळं.
हा, पूर्ण झाडावरती येऊन बसणं ते.
हे पहा, हे पहा बघतात, हे पहा, हे लक्षण बघा, ते कोंबड्या तुम्हाला पलीकडे दिसत, अगदी शेवग्याच्या अगदी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त उंचीवर जाऊन बसलेल्या आहेत कोंबड्या. म्हणजे खायचं आणि कुदळायचं एकदम छानपैकी.
हो हो, म्हणजे ते आतमधलं त्यांना असं नाहीये की आतमधलं जे फीड आहे आता हे एकदमच खा, नाही, त्यांना जेवढं लागतं तेवढंच खातात, त्या बाहेर येतात.
हां हां
पन्नास टक्के आतमध्ये खातात, पन्नास टक्के बाहेर खातात.
हां
आणि त्याच्यात पण आपलं पन्नास टक्के हा हिरवा चारा असतो, म्हणून मग आपल्याला जर धरला आपण ते एकच क्विंटल रोजचं लागते, म्हणजे सहा क्विंटलवरून आपण एक क्विंटल मक्कावरती आलेलो आहे. असं नाहीये की कोंबड्यांचं आपण खाणं कमी करतोय किंवा असंही नाही की त्यांचं न्यूट्रिशन कमी करतोय, त्यांना जे लागतं ते देतोय आपण. आणि त्यांना जर सहा क्विंटल पण दिलं ना ते तसंच टाकतात आतमध्ये, बाहेर येतात खायला.
हा, म्हणजे त्यांना जितक्या प्रमाणात खायचं तेवढंच खायचं, बाहेर यायचं, मोकळ्या जागेत खायचं.
हो हो हो.
आता एक गोष्ट आहे की एक खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, कारण महाराष्ट्राचं लक्ष तुझ्या या प्रश्नाकडे की गावरान कोंबडी ही कशावर सिद्ध होती की आता काही काही जण आपण इन्क्युबेटरमधून आपण पिल्ले काढतो आणि काही काही कोंबड्या खालून पिल्ले काढतात. इन्क्युबेटरमध्ये पिल्लू आणि गावरान म्हणजे कोंबड्या खालून काढलेले पिल्लू ह्यातला फरक काय सांगशील तू?
जर का प्रॅक्टिकली बोलायचं झालं तर इन्क्युबेटरमधलं पिल्लू याच्यामध्ये जास्त रोगप्रतिकारक शक्ती असते असते.
हां असते. हां
याचं कारण असं की कोंबडी जेव्हा अंड्यावरती बसते, खायला प्यायला उठते, तेवढ्या वेळामध्ये दोन चार डिग्रीचं टेम्परेचर वर खाली होतं अंड्याचं, तेवढं टेम्परेचर सुद्धा त्या पिल्ल्याच्या रोगप्रतिकारक शक्तीवरती अफेक्ट करतं.
हां हां हां
म्हणून अंडे आपण इन्क्युबेटरमधूनच काढतो. दुसरं म्हणजे की आपल्याला आता इतक्या कोंबड्या करायच्या आहेत, आम्हाला आता एक लाख पक्षी करायचे आहेत. ते एक लाख पक्षामध्ये म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती सगळ्यात हाय ठेवणं हेच आमचा उद्देश आहे.
हम्म हम्म
म्हणजे रेसिड्यू फ्री ठेवणं म्हणजे काय, रोगप्रतिकारक शक्ती हाय असली पाहिजे तेव्हाच केमिकल वापरावे नाही लागणार.
बरोबर.
त्याच्यासाठी आम्हाला इन्क्युबेटरनेच आम्हाला बेटर पडतं. आम्ही जेवढा अभ्यास केला आहे तेवढ्यावरून आम्हाला तेच.
आता गावरान, आता काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं असतं किंवा इन्क्युबेटरमधून काढलेलं पिल्लू किंवा त्यातून निघलेले झालेलं पिल्ल्याचे किंवा ते गावरान नसते,
गावरान मी बोलले ना, गावरान ही वाढवण्याची पद्धत आहे, गावरान ही नाही, ही प्रजाती नाहीच आहे.
ना की प्रजात.
म्हणजे तसं जर म्हणलं तर गावरानमध्ये पण किती प्रजाती आहेत, आपण जाती केल्यात ना गावरांमध्ये, कावेरी, सोनाली, त्याच्यानंतर गण वनराज, गिरिराज, आर आय आर आहे, भरपूर जाती आहेत. पण गावरान ही फक्त वाढवण्याची पद्धत आहे. दुसरी पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे सर, की मॅरेक नावाची जी वॅक्सिन असते, मॅरेक, ही पहिल्या दिवशी कोंबडीला दिल्या गेली पाहिजे.
मॅरिक, हां.
म्हणजे पोलिओची जशी वॅक्सिन देतो ना, ही इतकी गरजेची, एक वेळ लासोटा हुकली तरी चालेल पण मॅरेक हुकून नाही चालत. कारण ती जर वॅक्सिन नाही दिली ना तर कोंबडी हमखास म्हणजे तिचे पन्नास टक्के तरी तुमच्या पोल्ट्रीमध्ये मॉर्टॅलिटी होते. पंख सोडते, त्याच्यानंतर डोळे सुचतील, डोळ्याला पाणी येणं, पंख खाली गळणं, म्हणजे पूर्ण असं कोंबडीला ताप आल्यासारखं थरथराट होणं, हे सगळे मॅरेक डिसीजचे सिम्पटम आहेत. आणि हे सहसा आता माझ्याकडे जितके व्हिजिटर्स येऊन गेलेत ना, म्हणजे भैयाला आम्हाला आम्हा दोघांनाही ते नोटीस झालं की नाईंटी पर्सेंट लोकांचं हेच आहे की आमच्याकडे शुद्ध गावरान आहेत पण आमच्या कोंबड्या याच्यामुळे मरतायत. तर ते मॅरेक डिसीजची जेव्हा वॅक्सिन दिल्या नाही जात ना त्यावेळेस हे होतं आणि ती वॅक्सिन इंजेक्शन थ्रू देतात.
आता तू वॅक्सिनचे रेकॉर्ड ठेवण्यासंदर्भात बोललीस, खूप मोठी संकल्पना आहे. हे रेकॉर्ड कसं मेंटेन केलं पाहिजे आणि त्यांना त्या त्या वेळेनुसार कोणकोणते वॅक्सिन दिले पाहिजे तुझ्या अनुभवांती?
पहिली मॅरेक जी मी सांगितली की ती हॅचरीमध्ये दिल्या जाते.
हां,
दुसरी लासोटा ती सातव्या दिवशी डोळ्यातून देतो आपण. त्याच्यानंतर बाराव्या दिवशी देतो गंबोरा I B D, ती पाण्यातून देतो. आणि नंतर अठ्ठावीसव्या दिवशी देतो लासोटा बूस्टर, ती पण पाण्यातून देतो.
अच्छा,
आणि पंचेचाळीस दिवसाच्या अंतरानंतर ह्या वॅक्सिन रिपीट करत राहायच्या. म्हणजे पंचेचाळीस दिवस झाली की काय एकदा I B D एकदा लासोटा बूस्टर अशी द्यायची. आणि जेव्हा मायग्रेटिंग पिरियड असतो, जेव्हा पक्षी स्थलांतर करतात सगळ्यात जास्त, जेव्हा ऋतू बदलतो, उन्हाळा संपत आला, त्यावेळेस वरचे पक्षी जास्त असतात. तर आपल्या शेडमध्ये रोग येऊ नये, बाहेरच्या पक्षाचा कुठला व्हायरस आपल्या पक्ष्यांवरती येऊ नये म्हणून आठ दिवसानंतर किंवा पंधरा दिवसानंतर वॅक्सिन रिपीट करत राहायचं.
हां. मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर शेतकऱ्यांनी फोन केले असतील, भेटायला असतील, काय अनुभव सांगशील त्याबद्दल, काय सांगशील?
सर, जसं आपण व्हिडिओ पोस्ट केला आहे ना तसे एक रोजचे अडीचशे तीनशे शेतकरी रोजचे होत आहेत. म्हणजे असं डेली डेली असं गणपती बसले त्या दिवशी सुट्टी नव्हती, असं एकही दिवस नाही की सुट्टी आहे, म्हणजे रोज सुरूच आहे.
डेली?
आणि कॉल्स हजार दीड हजार कॉल व्हायले, त्याच्यामुळे अटेंड करता येत नाही. आता समोर कोणी असेल तर कॉल अटेंड नाही करू शकत शेतकरी, हो त्यांना माहिती सांगताना आपण कॉल अटेंड नाही करू शकत, ते खूप रूड वाटतं.
हा, शेतकरी आले त्यांना आपण माहिती सांगतो.
आणि दुसरं म्हणजे आमचे जे दुसरे मूळ काम आहेत, फीड तयार करणं किंवा आमच्या अजून पण बऱ्याच गोष्टींच्या वरती रिसर्च चालू आहेत. आम्ही अजून फीडमध्ये किंवा त्यांच्या आयुर्वेदिक औषधीमध्ये रिसर्च करतोय, त्याच्यासाठी आम्हाला वेळ नाही भेटत आहे. मग आमचं म्हणणं असं आहे की आता इथून पुढे बुधवारी आणि रविवारी नऊ ते पाच, म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत ह्या टाईममध्ये तुम्ही कधीही येऊ शकता. तुम्हाला काही बंधन नाही आहे, आमची काही फीज नाही आहे, आम्ही काही चार्ज करत नाही, आमच्या ट्रेनिंग सेशनसाठी पण आम्ही काही चार्ज वगैरे करत नाही. तुम्ही कधी येऊ शकता. जर कॉल नाही अटेंड झाला तर गुगल मॅप्सवरती ॲड्रेस तुम्हाला दुधना पोल्ट्रीज टाकलं तर जालना अंबड रोडवरती तुम्हाला मिळून जाईल ॲड्रेस, तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. पण फक्त रविवारी आणि बुधवारी ह्या दोन वारामध्ये.
आजचा व्हिडिओ आम्हाला निश्चित माहिती आहे की गावरान कोंबडी पालनमध्ये हा इतिहास करणार आहे, त्यामुळं तुम्हाला अंकिता मोरेचा पन्नास टक्के feed cost कमी करणारा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत नमस्कार.